धामोरी खुर्द येथे स्वर्गीय धोंडीभाऊ सोनवणे विविध विकास कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या नवीन इमारतीचे भव्य उद्घाटन. ग्रामविकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करत धामोरी खुर्द येथील स्वर्गीय धोंडीभाऊ सोनवणे विविध विकास कार्यकारी सहकारी सेवा संस्था संचालित नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. या समारंभाचे उद्घाटन सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर व बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अरुणसाहेब तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या नव्या इमारतीत पशुखाद्य विक्री केंद्र तसेच ई सेवा केंद्राचे उद्घाटनही करण्यात आले. या उपक्रमामुळे गावातील शेतकरी, दूध उत्पादक व ग्रामस्थांना सेवा सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या प्रसंगी त्रिंबक भिकाजी सोनवणे यांनी संस्थेसाठी उदारमनाने जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल उपस्थितांनी त्यांचे विशेष कौतुक केले. तसेच संतभूमी उपासना व पारायण सोहळा मंडळ आळंदी देवाचीचे अध्यक्ष दत्तात्रय कुशीनाथ सोनवणे यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला आध्यात्मिक वातावरण लाभले. संस्थेचे चेअरमन संजय दत्तात्रय हरिचंद्रे, उपाध्यक्ष विलास सोनवणे तसेच बाबासाहेब सोनवणे, राजेश रामकृष्ण सोनवणे, भाऊसाहेब जाधव, संभाजी कल्हापुरे, भाऊसाहेब खेडेकर, अशोक पारखे, सुदाम कुसुमडे, मीराबाई कोहकडे, अर्जुन गायके यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या सोहळ्यास सोसायटीचे सचिव संजय शेळके, सहसचिव देवराम खेडेकर, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, राहुरी साखर कारखान्याचे संचालक किसनराव जवरे तसेच धामोरी गावचे देशभक्त मेजर गोरक्षनाथ जाधव यांच्यासह आजी माजी चेअरमन, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि पंचक्रोशीतील असंख्य शेतकरी, दूध उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साही वातावरणात पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्याने धामोरी खुर्द येथील सहकार चळवळीला नवी ऊर्जा प्राप्त झाली असून गावाच्या विकासाच्या वाटचालीत हे एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. SR 24 न्यूजकरिता रावसाहेब वरपे, वांबोरी.
कैलासवासी धोंडीभाऊ सोनवणे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून पशुखाद्य सभासदांना मिळण्यासाठी या ठिकाणी सोय सुरू झालेली आहे. अत्यंत चांगला निर्णय या संचालक मंडळाने घेतलेला आहे, ज्या योगे सभासदांना त्यांच्या दूध धंद्याला लागणारे पशुखाद्य या ठिकाणी योग्य भावात आणि चांगल्या प्रतीचं त्या ठिकाणी मिळेल. मी माझ्या वतीने संचालक मंडळाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना, त्यांचं अभिनंदन करतो. अशाच प्रकारे या सोसायटीचा पुढे भरभराट होईल अशी या माझ्या आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
या ठिकाणी मलाच नाही, आमच्या संपूर्ण गावाला या ठिकाणी खूप मोठा आनंदाचा आजचा दिवस आहे. संस्थेला नाव तर आपण गेल्या वर्षीच दिलेलं आहे, पण संस्थेने हा उपक्रम जो चालू केला आहे, या उपक्रमामुळं संस्थेचे सर्व सभासद असतील, दूध उत्पादक असतील, परिसरातील दूध उत्पादक असतील, यांना हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे.
आज या ठिकाणी स्वर्गीय धोंडीभाऊ सोनवणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या पशुखाद्य केंद्र व ई सेवा केंद्र दालनाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आज धोंडीभाऊ सोनवणे यांच्या स्वप्नातले धामोरी खुर्दमधील सोसायटीचे दालनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आलेल्या येणाऱ्या काळामध्ये सोसायटीच्या माध्यमातून भरपूर काही उद्योगधंदे या ठिकाणी आम्ही चालू करणार आहोत आणि गावातील आणि परिसरातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळावा यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्व या ठिकाणी सभासद सर्व या ठिकाणी प्रयत्नशील राहू. धन्यवाद.